नमस्कार मंडळी, मी तेजश्री आज तुमच्यासोबत 4 प्रकारच्या सूपची रेसिपी शेअर करते, कारण सध्याला हिवाळा आहे, शरीराला ऊर्जेची गरज आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लहानग्यांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत हिवाळ्यामध्ये सर्वांनाच सर्दी, खोकला किंवा छोटे मोठे घशाचे आजार नेहमीच उद्भवतात. तर त्याकरिता हा अगदी रामबाण उपाय आहे. तर सर्वात अगोदर आपण बनवूयात टोमॅटो सूप. त्याकरिता 2 छान असे लालबुंद पिकलेले टोमॅटो कट करून घेतलेत. सोबतच एक मध्यम साईजचा कांदा देखील कट करून घेतला आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्ध इंच आलं घेतलं. संपूर्ण साहित्य एका सॉसपॅनमध्ये घालायचं आहे. सोबतच एक तांब्याभर किंवा मग 2 ग्लास थंड नॉर्मल पाणी घालू शकता. आता हे ना आपल्याला छान असं फुल गॅसवर उकळून घ्यायचं आहे, जोपर्यंत टोमॅटो हलकासा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. तर बघा, काही वेळानंतर याला छान अशी खळखळून उकळी आली आहे. आपला कांदा आणि टोमॅटो दोनही छान असे सॉफ्ट झालेत. लगेचच गॅस बंद करूयात आणि यातील एक्स्ट्राचं पाणी आपण गाळून घेऊयात. आता या शिल्लक राहिलेल्या कांदा टोमॅटोची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. त्याकरिता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य घालूयात आणि छान अशी याची एक पेस्ट करून घेऊयात. लक्षात घ्या, यावेळेला तुमचा कांदा टोमॅटो छान असा थंडच झालेला असावा. जर गरम असतानाच तुम्ही मिक्सरला दळायला गेलात तर याच्या वाफेमुळे मिक्सरचं झाकण ओपन होतं आणि लगेच प्युरी इतर साईडला उडते. तयार झालेली प्युरी पुन्हा एकदा चाळणीने चाळून घ्यायची, गाळून घ्यायची, ज्यामुळे यातील जी काही एक्स्ट्राची साल असेल किंवा मग बी असेल टोमॅटोचं ते सेपरेट होतं. बघा, संपूर्ण प्युरी छान अशी गाळून झाली. लगेचच सूप बनवायला घेऊयात, म्हणजेच याला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी पुन्हा एकदा सॉसपॅन गॅसवर ठेवला, यामध्ये चमचाभर तूप घालते. तूप हलकं गरम झालं की 4 लवंग आणि 1 इंच दालचिनीचे 2 तुकडे करून घेतलेत. यामुळे सर्दी खोकला झाला असेल, घशात काही इन्फेक्शन असेल तर ते व्यवस्थित क्लिअर होईल. लगेच ही प्युरी देखील घालूयात आणि जर तुम्हाला गरज वाटत असेल, पाणी आणखी थोडंसं हवं असेल तर ते आत्ताच घालून घ्यायचे. टेस्ट छान येण्याकरिता पाव चमचा लाल तिखट घालू. लाल तिखट थोडं कमीच घाला, कारण सूप हे थोडंसं फिक्कच असतं, जास्त तिखट नसतं. पाव चमचा काळी मिरी पूड घातली. चवीनुसार मीठही घालूयात आणि आता या सूपला पुन्हा एकदा छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. तर बघा, आपल्या सूपला छान अशी उकळी आली आहे. लगेचच 1 चमचा किंवा छोट्या लिंबा एवढा गुळाचा खडा टाकायचा आहे. गुळाऐवजी साखरही वापरू शकता, पण गुळ जास्तच हेल्दी असतो म्हणून मी गुळच वापरलाय. आपला सूप या ठिकाणी तयार झालाय. लगेच गॅस बंद करूयात आणि गरमागरम सर्व करूयात. सर्वांत शेवटी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशा कुडकुडत्या थंडीमध्ये फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारा हा टोमॅटो सूप नक्की ट्राय करून बघा. लगेचच दुसरा प्रकार बघूयात. आपण जो दुसरा सूपचा प्रकार बनवतोय तो बनवतोय कुळथापासून. यालाच बरेच जण हुलगा देखील म्हणतात.
हे ना साधारणतः उष्ण स्वरूपाचे असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये याचं सेवन केलं जास्त चांगलं असतं. याच सूपला बरेच जण माडगं देखील म्हणतात. आता हे 2 ते 3 चमचे हुलगे घ्यायचे, जे आपण कढाईमध्ये छान असे खमंग भाजून घेणार आहोत. बघा, भाजल्यानंतर यांचा रंग हलकासा बदलतो आणि घरात देखील सुगंध हलकासा दरवळतो. त्यावेळेला लगेचच हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. हलकेसे थंड झाल्यानंतर मिक्सरला छान असं जेवढं शक्य आहे तेवढं बारीक दळून घेऊ. तर बघा, या स्वरूपाची आपली हुलग्याची म्हणजेच कुळथाची बारीक स्वरूपाची पावडर तयार झाली आहे. लगेच यापासून आपण सूप बनवून घेऊ. ही तयार झालेली पावडर तुम्ही 6 महिन्यांपर्यंत हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. आता फोडणी द्यायला घेऊ. त्याकरिता सेम कढाईमध्ये 1 चमचा तूप घातलं, सोबतच घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे फुलले गेले की लगेचच 2 लसूण छान असे अर्धवट ठेचून घ्यायचे, ते यामध्ये घालायचे, ज्यामुळे सूपला टेस्ट जास्त छान येते. 1 मिरची 2 तुकड्यांमध्ये तोडून घेतली, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. डेसिकेटेड कोकोनटऐवजी ताजं नारळाचा चव घेतला तरी देखील चालणार आहे. यामुळे सूपला टेस्ट आणखी जास्त छान येते आणि सोबतच हलकीशी बाइंडिंग देखील येते. आता गरजेनुसार पाणी घालायचे, म्हणजे तुम्हाला 2 जणांकरिता जर सूप बनवायचा असेल तर साधारणतः 1.5 ते 2 ग्लास पाणी घालू शकता. या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. लगेचच गॅसची फ्लेम एकदम कमी करून देऊयात. हलकीशी उकळी शांत झाली की लगेच यामध्ये आपण तयार करून घेतलेली ही कुळथाची म्हणजेच हुलग्याची पावडर घालायची. लगेचच अजिबात वेळ न दवडता पटकन मिक्स करायचं, जेणेकरून यामध्ये अजिबात गाठी होणार नाही. हे कुळथाचं पीठ तुम्हाला सूप किती घट्ट किंवा सैलसर हवंय त्या अंदाजाने घालू शकता. मला सूप जरासं पातळच वाटत होतं म्हणून मी आणखी पुन्हा एकदा 2 चमचे कुळथाचं पीठ घालून व्यवस्थित पटापट मिक्स करून घेतेय. सोबतच गुठळ्या देखील ढवळून घेतेय, मोडून घेतेय. आपलं छान असं सूप तयार झालं. याला एक छान अशी उकळी काढून घेऊयात. सोबतच चवीनुसार मीठ देखील घालायचे. अगदी झटपट असं आपलं कुळथाचं माडगं देखील तयार होतं. चवीला अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याचसोबत हिवाळ्यामध्ये याचं सेवन तर आवर्जून करावं. ज्यांना कुणाला किडनी स्टोनचा त्रास असेल त्यांनी तर हे सूप आवर्जून प्यावं. सोबतच सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. सूप गरम गरम आहे तेच लगेचच सर्व करूयात. लगेचच झटपट तयार होणाऱ्या तिसऱ्या सूपचा देखील प्रकार बघूयात. त्याकरिता पुन्हा एकदा सेम सॉसपॅन घेतलाय. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूयात. सोबतच एक तेजपत्ता देखील घातलाय. सोबतच 3 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडाही घातलाय. लगेच खडा मसाले हलकेसे तुपामध्ये गरम करून घ्यायचे. जास्तही वेळ तळायचे नाही, नाहीतर याचा सुगंध निघून जातो. 4 लसूण पाकळ्याही घातल्यात. लसूण हलकासा लाल रंगावर तळून झाला की लगेच घालूयात 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. आता कांदासुद्धा आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे.
कांदा हलकासा सॉफ्ट झालाय, गुलाबी रंगावर परतला गेलाय. लगेचच 2 वाटी बारीक चिरलेला पालक देखील घालूयात. तर हा पालकाचा सूप ना साधारणतः मी 3 व्यक्तींना पुरेल इतका बनवतीये. आता हा सुद्धा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बघा, पालक परतवला गेल्यानंतर किंवा शिजल्यानंतर खूपच कमी क्वांटिटीत तयार होतो, अगदी थोडासा दिसतो. आता यामध्ये आपण जेवढे काही खडा मसाले घातले होते, तेजपत्ता, लवंग आणि दालचिनी, ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचेत, कारण या पालकाची आपण प्युरी बनवून घेणार आहोत. त्यामुळे लगेच गॅस बंद करूयात आणि पालकाची पाने पूर्णतः थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आणि आता यामध्ये अजिबात पाणी न टाकता याची छान अशी बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. लगेचच सूपला फोडणी देऊन घेऊ. त्याकरिता पुन्हा एकदा सेम पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालते. सोबतच तयार करून घेतलेली पालक प्युरी देखील घालूयात. आता या मिक्सरच्या भांड्याला थोडीशी प्युरी चिकटलेली आहे, त्यामुळे गरजेनुसार पाणी देखील या भांड्यामध्येच घालायचं. आणि आता हे पाणी देखील सूपच्याच भांड्यामध्ये ओतून घेऊयात. यावेळेला तुम्ही सूप किती घट्ट पातळ हवं आहे ना त्यानुसार पाणी घालू शकता. चवीनुसार मीठही घालूयात आणि या सूपला छान अशी उकळी काढून घेऊ. हॉटेलमध्ये आपण पालक सूप पितो तर त्याला खूपच छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं असतं. त्याकरिता यामध्ये घालणार आहोत सिक्रेट पदार्थ, ते म्हणजे अर्धा कप दूध घेतलंय. आता यामध्ये घालूयात चमचाभर कॉर्नस्टार्च पावडर. कॉर्नस्टार्च जर पावडर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी 1 चमचा मैदा किंवा मग 1 ते 1.5 चमचा मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून जरी तुम्ही यामध्ये घातली तरी देखील खूप अप्रतिम अशी या सूपला टेस्ट येते. तर तुमच्या घरामध्ये जो कोणता पदार्थ उपलब्ध असेल तो तुम्ही या पालक सूपमध्ये वापरू शकता. पुन्हा एकदा या सूपला छान अशी उकळी काढून घेतली. सर्वात शेवटी थोडीशी जाडसर कुटलेली मिरीपूड घालायची आणि आता लगेचच गॅस बंद करून तयार झालेलं गरमागरम सूप एका वाटीमध्ये सर्व करून घेऊयात. अगदी जबरदस्त चवीचं, व्हिटॅमिनने परिपूर्ण असलेलं, अगदी हॉटेलसारखं ऑथेंटिक पद्धतीचं आपलं पालक सूप घरच्या घरी तयार होतं. सर्वात शेवटी यावरून थोडीशी क्रीम फेटून टाकायची किंवा दुधावरची मलाई फेटून टाकायची, अप्रतिम चव येते. एकदा तरी घरी नक्की ट्राय करून बघा. लगेच आपण सूपचा चौथा आणि शेवटचा प्रकार बनवून घेऊयात, ते म्हणजे मूग डाळीचं सूप. प्रोटीनने परिपूर्ण असलेलं हे मूग डाळीचं सूप चवीला फारच जबरदस्त लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात जर कुणी आजारी व्यक्ती असेल, त्यांना हलका फुलका आहार द्यायचा असेल तर हे सूप खूपच छान असं महत्त्वपूर्ण काम करतं. त्याकरिता पाववाटी मूग डाळ छान अशी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. लगेचच ही कुकरमध्ये टाकूयात.
तुम्हाला जर कुकरचा वापर करायचा नसेल तर पातेल्यामध्ये देखील ही डाळ शिजवून घेऊ शकता. ग्लासभर पाणी टाकायचंय. सोबतच कलर छान येण्याकरिता पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लगेचच कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊ. तशी तर मूग डाळ फारच पटकन शिजते, त्यामुळे जास्तही शिट्ट्या काढण्याची गरज नाहीये. तर बघा, काही वेळानंतर आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर व्यवस्थित असा थंडही झालेला होता. त्यावेळेला मी कुकरचं झाकण खोललंय आणि इकडे बघा आपली मूग डाळ किती छान मऊसूत व्यवस्थित शिजली गेली आहे. आता एखादं पावभाजीचं मॅशर घ्यायचं किंवा मग चमचा, घोटणी काहीही घ्यायचं आणि त्याच्याने ही डाळ एकसारखी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजेच घोटून घ्यायची, ज्यामुळे आपलं सूप देखील व्यवस्थित असं एकसंध कन्सिस्टन्सीचं तयार होईल. पुन्हा एकदा सॉसपॅन घेऊयात, त्यामध्ये घालूयात 1 चमचा साजूक तूप. संपूर्ण सूपला शक्यतो साजूक तुपाचीच फोडणी द्या, जबरदस्त चव येईल. तूप हलकं गरम झालं की लगेच अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे छान असे फुलले गेले की 2 लसूण पाकळ्या अर्धवट ठेचून घेतल्या, त्या देखील घातल्या. 1 हिरव्या मिरचीचे 2 तुकडे करून घातलेत. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानेही घालूयात. चिमूटभर हिंगही घालायचे, ज्यामुळे सूपला टेस्ट आणखी जास्त छान येते. 1 चमचा घेतलाय डेसिकेटेड कोकोनट आणि पाव चमचा हळद. हळद मी पुन्हा एकदा वापरते जेणेकरून सूपला रंग तर छान येईलच, पण त्याचसोबत ना हळदीमुळे घशात जर काही इन्फेक्शन झाले असेल तर ते संपूर्णतः निघून जातील, आपल्याला खूप पटकन आराम मिळेल. चवीनुसार मीठही घातलं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याचसोबत सूपला एक छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. तर बघा आपलं सूप या ठिकाणी तयार झालंय. गरमागरम तयार झालं मूग डाळीचं सूप. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम असं सर्व करायचं. जबरदस्त चवीचे आपण आज 4 प्रकारचे सूप बनवून बघितलेत. मस्तच तयार होतात, रंगाला देखील अप्रतिम आहेत. बघूनच पटकन असे पिण्याची इच्छा होते. तुमच्या घरातील म्हातारी माणसेच कशाला, लहान मुले देखील या सूपवर तुटून पडतील एवढे हे अप्रतिम चवीचे नक्कीच आहे. त्यामुळे तुम्ही या हिवाळ्यात नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.